सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
जय शिवराय मित्रांनो, आज 18वा दिवस आहे आणि काल रात्री आपण परतावडा ते आपण ही रूम घेतलेली आहे, बघू शकता रूम. तर आपली तयारी झालेली आहे आणि आता आपला प्रवास असणार आहे अमरावतीसाठी आणि अमरावतीसाठी आपण निघतो आहोत. आता सचिन, आता चेतन येणार आहे, तर चेतनला भेटून आपण पुढील प्रवासास निघू. पण जय भवानी, जय शिवराय. आज 18वा दिवस आहे. काल रात्री आपण इथे मुक्काम केला. तर चेतन दुगी, बरोबर ना? तर चेतन बुधे हा आपल्याला परत आता भेटलेला आहे. तर आता आपल्याला सोडायला आला आहे. तर इथून आता आपण चाललो अमरावतीला आणि त्याला पण काही रोपं बियाणं दिलेत आणि तो आपल्याला 100% बोलला आपण रोपं वगैरे बियाणं इथे लावेल 100%. आणि आपण जे फॉरेस्टवाले आपल्याला भेटलेले वाडीमध्ये किल्ल्यावरती, तर तेही तिथे सांगितलं त्यांनी की रोपं आणि बियाणं लावतील चांगल्या प्रकारे आणि गडाची शोभा वाढवतील. आणि जितकं आपण पर्यावरणासाठी काम करू तितकं फारच महत्त्वाचं प्रत्येकाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा. तर आता आपण निघतो अमरावतीसाठी. तर त्याने जे चेतनने जे सहकार्य केलं तर खरंच अतुलनीय आहे. तर चला आता आपण याची रजा घेऊन आता निघूया अमरावतीसाठी. जय भवानी, जय शिवराय. सीन किती मस्त वाटतं बघा, दोन्ही साईडला झाड आहेत, रोडवरती झाडं पडली, सावली पडली आहे आणि गाड्यांना पण त्रास नाही. मला पण काय मस्त वाटतंय, थंडगार हवा लागते, मध्ये मध्ये सावली लागते. असं पाहिजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक रस्ते. All Rounder Mumbaikar आहे यूट्यूब चॅनल, त्या तुम्हाला व्हिडिओ सगळा पूर्ण बघायला भेटेल, संपूर्ण महाराष्ट्राचे गडकिल्ले.
हा हा. वा वा. एका याला तर मोठी शक्तीच पाहिजे बा.
हां
एवढं फिरायला काय सोपं काम आहे काय?
चला, सावलीचं महत्त्व बघा किती आहे, म्हशींना पण माहिती आहे. हां, आपण प्रॉपर अमरावतीमध्ये आलेलो आहोत.
प्रॉपर अमरावती आहे. अमरावती कुठं? अमरावती सिटी बघा.
तो आपको देखिए सामने की वॉल
किधर है?
तो एकदम सामने स्ट्रेट.
हाँ हो है क्या?
हाँ,
समोर दिसतोय आपल्याला अमरावतीचा भुईकोट किल्ला. तुम्हारा नाम क्या है?
अनमोल जायसवाल, अनमोल जायसवाल.
क्या? अनमोल जयस्वाल आपला जो दिसतोय, जरा 10-12 किलोमीटर आपल्यासोबतच आहे. ॲक्सेस ॲक्टिवावरती ड्राईव्ह करत आपल्याबरोबर आलेला आहे अनमोल जयस्वाल. इनका बहुत खुजली है, इनको जल्दी एंट्रन्स आहे. आता आपण अमरावती भुईकोटला आलो, तर तुम्हाला फक्त आता फक्त याची वॉल शिल्लक राहिलेली आहे. तर जवाहर द्वार म्हणून असं नाव आहे, आपण बघू शकतो. तर आता फक्त हा दरवाजा शिल्लक राहिलेला आहे, बाकी असा बघण्यासाठी काही राहिलं नाही इकडे. हे बघा, लांबच्या लांब आपण तटबंदी बघतोय, तर फक्त तटबंदी शिल्लक राहिली, आपण बघू शकतो.
संदीप मेश्राम वहीं रह रहा है ना वहाँ पे? संदीप मेश्राम. हाँ, संदीप सर.
हे पूर्ण तटबंदी आपण पाहू शकतो
हाँ
अमरावती भुईकोट किल्ल्याची.
हाँ हाँ, ठीक है ना, ठीक है. हाँ हाँ, ये टोपी वाला एरिया था.
हाँ दिख रहा है सब, ठीक है, सब लगा के रखे. इधर खत्म हो गया ना तटबंदी? तटबंदी खत्म हो गया ना?
हाँ हाँ, थोड़ा सा आगे है ना, ये देखो, ये पाँच यानी इधर के 3,
हाँ,
6 गेट है.
ये ऐसे ही गेट ना जैसे देखा था वो.
हाँ, ये मेन गेट था अपन अमरावती का.
हां, आपण जे समोर बघतोय तो अंबा गेट, म्हणजे अमरावतीतील महत्त्वाचा असा ठिकाण आहे आणि ज्यावरून अमरावती हे असं नाव पडलं. हे अंबादेवी देवस्थान आहे आणि अमरावतीतील इथून ते जागृत देवस्थान, जेणेकरून अंबादेवी आणि अमरावती असं नामस्मरण, असं नामकरण झालं. हा मंदिर परिसर आहे. आपण अमरावतीवरून चाललो आहे ठीक नागपूरला, कारण आपण वर्धामध्ये चेक केलं तर खास अशी काही गडकिल्ले नाही आहेत. तर विनाकारण वेळेची खोटी न करता आता आपण चाललो आहोत नागपूरच्या दिशेने. इथून साधारणतः नागपूर 153 किलोमीटर आहे, 153 155 पकडा. तर आत्ता काय शक्य नाही, मग जेवढा वेळ आपण खेचायचा प्रयत्न करू. आजची रात्र मुक्काम करू, उद्यापर्यंत शक्यतो प्रयत्न करू नागपूरमध्ये. चला, ही आहे अमरावती सिटी. अमरावती सिटी एवढी मोठी आहे बघा, आता गजबजलेली आहे. जसं पण सिटी सोडू परत शांत होईल, पण त्याचं मस्त आहे. छत्रपती संभाजीनगर पण तसंच मस्त होतं, जालना वगैरे बुलढाणा सर्व सर्व केलं तर अमरावती एक सोपं आहे. परतवाडा आपला, परतवाडा लेफ्ट नाही आहे ना, परतवाडा लेफ्ट आहे आणि आपल्याला सरळ जायचं नागपूरसाठी. परतवाडा चिखलदरा लेफ्ट आणि स्ट्रेट नागपूर. आपल्याला सरळ चाललो आहे नागपूरसाठी. इथलं अमरावतीमधील तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, फुल ट्रॅफिक आहे. ते मुंबईसारखी परिस्थिती आहे. जय शिवराय. तर आता आपण अमरावतीला पोचलो आहे ना. अमरावतीमध्ये आपण भुईकोट किल्ला केला आहे. तर हा अनमोल जयस्वाल आहे, म्हणजे हा मराठी नसून पण त्यांनी 15 ते 16 म्हणजे 20 किलोमीटर कंटिन्युअसली आपल्याला सायकलिंग केलं आहे. म्हणजे त्याची ॲक्टिवा आहे, ते ॲक्टिवासोबत आपल्यासोबत आला, त्याने असंख्य लोकांना भेट करून दिली, आपल्याला त्यांनी अमरावतीमध्ये देवस्थान दाखवलं आणि अमरावतीमध्ये भुईकोट किल्ला दाखवला. म्हणजे छत्रपती शिवरायांनी 18 प्रकार जाती दरम्यान एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली, ही उगाच नाही. तर प्रत्येकामध्ये शिवशक्ती आणि शिवभक्ती असणं गरजेचं आहे. त्यामुळे जातपात धर्मभेद काहीच राहत नाही. तर जय भवानी, जय शिवराय. आणि जयस्वाल यांनी जे सहकार्य केलं खरंच मनपूर्वक धन्यवाद. आणि असंच प्रत्येकाचे सहकार्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात लाभू देत, हेच छत्रपती शिवरायांची प्रार्थना. जय भवानी, जय शिवराय.